अशोक कांबळे यांचा हजारो कार्यकर्त्यांसहित आरपीआय आठवले पक्षात प्रवेश. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे माजी सभापती आणि माजी नगरसेवक अशोक कांबळे यांनी असंख्य कार्यकर्त्यांसहित Republican Party of India Athawale पक्षात प्रवेश केलाय. आरपीआयचे राज्य सचिव जगन्नाथ ठोकळे आणि पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांच्या उपस्थितीत मिरजच्या आयएमए हॉल इथं हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष नाना वाघमारे, सहसचिव महावीर कांबळे, सहसचिव संजय कांबळे, मुस्लिम आघाडीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रमजान मुजावर, सांगली शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, कार्याध्यक्ष अरविंद कांबळे, युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष छायाताई सरवदे, सांगली लोकसभा क्षेत्र अध्यक्ष संदेश भंडारे, उद्योग आघाडीचे जिल्हाध्यक्ष अरुण आठवले, मराठा आघाडी जिल्हाध्यक्ष संतोष जाधव हे उपस्थित होते. माजी नगरसेवक अशोक कांबळे यांच्या पक्षप्रवेशामुळे आरपीआयला मोठी ताकद मिळाली आहे. माजी नगरसेवक अशोक कांबळे यांच्या समवेत प्राध्यापक अभिजित आठवले, प्राध्यापक अविनाश जकाते, नंदकुमार कांबळे, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, भास्कर बापू जगताप, डॉक्टर रविकुमार गवई, शब्बीर चिवलकर, राम कांबळे, प्रमोद वायदंडे, रिंकू कांबळे, संजय कांबळे, दीपक शिंदे, संभाजी सातपुते, सागर दरबारे, सचिन कांबळे, सागर वाघमारे, आनंद हत्तेकर, बजरंग शिंदे सर, प्रमोद कांबळे, सतीश जाधव यांच्यासहित असंख्य पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी आरपीआय आठवले पक्षामध्ये प्रवेश केला आहे. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले आणि आरपीआयचे माजी राज्य उपाध्यक्ष आणि माजी महापौर कालकथित विवेक कांबळे यांचे कट्टर समर्थक, आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते माजी नगरसेवक अशोक कांबळे यांनी यापूर्वी गेली 30 वर्षांहून अधिक काळ आरपीआयमध्ये काम केलंय. दलित, वंचित आणि शोषित वर्गाला न्याय मिळविण्यासाठी त्यांनी अनेक आक्रमक आंदोलनं केली आहेत. मात्र लोकसभा निवडणुकीच्या वेळी आरपीआयला शिर्डी आणि सोलापूर मतदारसंघ देण्यात आला नाही. शिवाय महायुतीमध्ये मित्रपक्ष असलेल्या आरपीआयच्या कार्यकर्त्यांना डावललं जात आहे, असा आरोप करत उघडपणे अशोक कांबळे यांनी बंड केलं होतं. त्यानंतर त्यांनी स्वतंत्र आरपीआय अशोक कांबळे गट निर्माण केला होता आणि सांगली जिल्ह्यात आपली स्वतःची एक ताकद निर्माण केली. माजी नगरसेवक अशोक कांबळे यांना अनेक पक्षाकडून पक्षप्रवेशाच्या ऑफर आल्या होत्या. मात्र कालकथित विवेक कांबळे यांचा राजकीय वारसा आणि निळा झेंडा न सोडण्याचा निर्णय अशोक कांबळे यांनी घेतला. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत त्यांनी पुन्हा आरपीआय पक्षामध्ये पक्षप्रवेश केलाय.
SM करा. आमची काय मागणी आहे? बारक्या बारक्या कमिटी आमच्या कार्यकर्त्या द्या, तालुका अध्यक्षाला त्या तालुक्यात एखादी कमिटी द्या, DCCमध्ये एक दोन जागा द्या आणि उरल्या सुरला आम्हाला जिल्हा परिषदच्या आरक्षित जागा आहेत. आम्ही तुमच्या जागा मागत नाही, आरक्षित जागा आम्हाला द्या. आणि त्याही तुम्ही देणार नसाल तर मग आम्हाला वाटेल तिथे आम्ही उभं राहणार. आणि आम्हाला विश्वास आहे की आमच्या मतावर इथला उमेदवार निवडून येतो. आम्ही जर मतं बाजूला केलीत तर परिणाम काय होतो याची जाणीव तुम्हाला सगळ्यांना आहे.
हो, स्वबळावर थोडक्यात 90% स्वबळावर लढण्याची तयारी आहे. आम्ही आमचे उमेदवार तयार करणार. त्यांना आमची गरज असेल तर त्यांनी आमच्या नेत्या रामदास आठवले साहेबांसोबत तडजोड करावी, आमच्या जिल्हाध्यक्षाला बोलवून घ्यावं, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षाला बोलवावं आणि सन्मानपूर्वक आम्हाला आरक्षित जागा तरी त्या सबमिशन कराव्यात. आणि जर त्या करणार नसतील तर मात्र आमचा आता जुळणार नाही. मग त्यांनी आम्हाला किती गृहीत धरलं तरी आम्ही कोणाला गृहीत धरून जाणार नाही. आज अशोक कांबळे यांचा पक्षप्रवेश झालेला आहे. या पक्षप्रवेशामध्ये भैया, नाना आम्ही सगळेच आहोत, संजयराव आहे आणि सगळ्यांनी मेहनत करून, विजयराव आहे, त्यांनी सगळ्यांनी मेहनत करून आज हे सहा पक्ष एकत्र बांधण्याचं काम केलेलं आहे. मी पहिल्यांदा त्यांचं स्वागत करतो.